तर सरपंच हत्येप्रकरणी आज बीड बंद ठेवण्यात येतोय. मराठा समाजाकडनं बंदची हाक देण्यात आली आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा निषेध म्हणून हा बंद पाळला जाईल. खासदार बजरंग सोनवणे हे पीडित कुटुंबियांची भेट घेणार आहेत. या संपूर्ण प्रकरणात खासदार बजरंग सोनवणे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची देखील भेट घेतलेली आहे. या प्रकरणाचा सविस्तर तपास व्हावा अशी मागणी सुद्धा त्यांनी यावेळेला केलेली होती आणि त्यानंतर आज आपण बघतोय या हत्येप्रकरणामध्ये आज बीड बंद असेल. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा निषेध म्हणून बीड बंदची हाक देण्यात आली आहे. आधी अपहरण आणि त्यानंतर हत्या या प्रकरणानं संपूर्ण मस्साजोगचा भाग हादरला होता. अधिक माहिती घेऊया, स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, आज बीड बंदची हाक देण्यात आलेली आहे, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, नक्कीच मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने आज सकल मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. मात्र त्याआधी जिल्हा प्रशासनानं काल येथील बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते जमावबंदीचे आदेश लागू केलेले आहेत आणि काल रात्री त्यांनी मराठी समन्वयकांना पोलीस प्रशासनाकडून नोटिसा देखील देण्यात आलेल्या आहेत आणि आता आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आल्यामुळे एकंदरीतच बीडमधील वातावरण काय होते आपण बघितले पाहिजे. विशेष म्हणजे काल दिवसभरात अनेक आमदारांनी पीडित कुटुंबियांच्या भेटी देखील घेतल्या. सुरेश धस असतील, प्रकाश सोळंके असतील, याबरोबर काल मुंदडा देखील भेटायला गेल्या होत्या असं समजतंय. आणि एकंदरीतच आता जे आज बीड जिल्हा बंद आहे ही हत्याकांडाच्या नंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र आज आपण बघतोय की खासदार बजरंग सोनवणे सुद्धा इथे येणार आहेत. त्यांनी यापूर्वी गृहमंत्र्यांची सुद्धा भेट घेतली होती. बजरंग सोनवणे इथे येतील त्या अनुषंगानं काय अधिक माहिती?
बजरंग सोनवणे हे पीडित कुटुंबियांची 10:30 वाजता भेट घेणार आहेत मस्साजोग येथे जाऊन आणि त्याआधी ते बीड येथूनच मस्साजोग येथे जातील. बजरंग सोनवणेंनी एकंदरीतच हे सगळे प्रकरण उचलून धरल्यामुळे आतापर्यंत साधारण 3 आरोपींना याबाबत अटक झाली आहे. आणखी 3 आरोपी या प्रकरणातील 3 आरोपी फरार आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी स्वानंद.